खूपच हेल्दी अशी न्यूट्रिशियस ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. Rohini's Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक प्रकारची कोशिंबीर किंवा सलाड म्हणू शकतो ते शिकणार आहोत. तर अगदी मस्त अशी हेल्दी रेसिपी आहे. तर मी ते किसलेलं बीट, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, त्याचबरोबर आपल्याकडे जर का मुगाची मोडं असतील किंवा मटकीची मोडं असतील तर ती देखील ॲड करायची आहेत. अगदी हेल्दी आणि अशी मस्त अशी टेस्टी ही रेसिपी आहे. ही जी आपली सलाड आहे ते आपण डाएटसाठी सुद्धा खाऊ शकतो. त्याचबरोबर मी इथं डेकोरेशनसाठी टोमॅटो वगैरे लावून घेते आहे. तुम्ही टोमॅटो, बीट, कांदा मस्त असं सर्व करू शकता. इतकी छान अशी हेल्दी रेसिपी आहे, तर खूप टेस्टी असते आणि ज्यांना वेट लॉस करायचं आहे पण हेल्दी खायचं आहे तर त्यांच्यासाठी खूप बेटर आणि बेस्ट ऑप्शन आहे. तर मी इथे अगदी थोडंसं चिमूटभर चाट मसाला घेतलेला आहे. तर तो चाट मसाला इथे थोडंसं चिमूटभर रॉक सॉल्ट घेतलेला आहे, ज्याला काळं मीठ देखील म्हणतात, ते एक यूज करायचं आहे. त्याचबरोबर मी इथं चिमूटभर अगदी काळी मिरी, आता बघू शकता मी अगदी थोडीशी काळी मिरी आहे, मी इथे मिरची वापरलेली नाही. तुम्ही हिरवी मिरची देखील ॲड करू शकता, पण ते खाताना आपल्याला खूप तिखट लागू शकतं. सो इथे अगदी काळं जी मिरी पावडर आहे ती यूज केलेली आहे, ज्याने टेस्ट पण येते आणि थोडा तिखटपणा येतो आणि ते आपल्या पोटासाठी खूप चांगलं असतं. तर मस्त अशी ही त्याच्यावरून आपण मस्त कोथिंबीर सर्व करायची आहे आणि मस्त अशी ही डिलिशियस आपली हेल्दी डाएट रेसिपी दोन मिनिटांमध्ये तयार होते. तर आपल्याला रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि डाएट कॉन्शियस असाल तर एकदा ही सलाड किंवा रेसिपी नक्की करून पहा. माझ्याकडे इथे मी मटकीची मोडं वापरलेले आहेतच, त्याचबरोबर माझ्याकडे इथे जे हिरवे मूग असतात त्याला देखील मोडं आलेले आहेत, तर ते देखील मी हे डाएटमध्ये यूज करते आहे. तुम्ही हे सलाडमध्ये, कोशिंबीरमध्ये मस्त असे मुगाची मोडं देखील ॲड करू शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.